नमस्कार. आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय चौथा. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता, स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्याच्या अंती अक्कलकोटे आले येती, नळपराया दर्शन देती, स्वेच्छेने राहती तयापुरी. चोळाप्पाचा दृढ भाव, घरी राहिले स्वामी राव, हे तयांचे संस्कृत प्रव, नित्यसेवा घडे त्याते. चोळाप्पाची सद्गुणी कांता, तीही केवळ पतिव्रता, सदोदित तिजा चित्ता, आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती, देशोदेशी झाली ख्याती, बहुत लोक दर्शना येती, कामना चित्ती धरोनी. कोणी संपत्ती कारणे, कोणी मागती संताने, व्हावे म्हणून या लग्न, येती दूर देशाहुनी. शरीर भोगे कष्टले, संसार तापे तप्त झाले, मायामय पसाऱ्याते फसले, ऐसे आले किती एक. भक्त अंतरी जे जे इच्छिती, ते ते यती राजपूर्वीती, दृढ चरणी जयांची भक्ती, त्यांसी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील, तया शास्ते केवळ, नास्तिका प्रती तत्काळ, योग्य शासन करिताती. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी, हसोनी म्हणती जनासी, ढोंगी याच्या नादी लागला. हा स्वामी नवे ढोंगी, जो नाना भोग भोगी, साधू लक्षण याचे अंगी, कोण ते हो होस तसे. ऐसे तयानी निंदिले, समर्थांनी अंतरी जाणिले, जेव्हा ते भेटीसी आले, तेव्हा केले नवल एक. एका भक्तियाच्या घरी पातली समर्थांची स्वारी, तीही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. ते ते या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती, श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनो इच्छा जन असंख्यात, पातले तेथे क्षणार्धात, समाज दाटला बहुत, एकची गर्दी झाली. दर्शन घेऊन चरणांचे, मंगलनाम गर्जती वाचे, हेतू पुरवावे मनीचे, म्हणून या विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती, कोणी फळे समर्पिती, नाना वस्तू अर्पण करीती, नाही मिती तयाते. कोणी नवसाते करीती, कोणी आणोनिया देती, कोणी काही संकल्प करीती, चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती, मना माझी आश्चर्य करीती, क्षण एकच तटस्थ होती, वैरभाव विसरुनी. स्वामींपुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात, ते निज हस्ते समर्थ संन्यासी पुढे लुटीती.
मोडली जनांची गर्दी, तो येऊनी सेवेकरी, संन्याशा पुढल्या नानापरी वस्तू नेऊ लागले. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी, सूर्य जाता अस्ताचलाशी तेथोनिया उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी, रात्र होता तयांसी अन्नोदक वर्ज्यासी. जे पातले करू छळना, त्याची झाली विटंबना, दंडावया कुस्तीत जना अवतरले यतिवर्य. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत प्रेमळ भक्त चतुर्थो अध्याय गोडहा. श्री स्वामी राजा पर्णमस्तु. श्रीरस्तु शुभमस्तु. श्री स्वामी समर्थ. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा. धन्यवाद.